की आपलं राज्य, आपला देश आणि खास करून आपल्या राज्याचे विधानसभेचे अध्यक्ष जे आता ट्रायब्युनल म्हणून काम करत आहेत, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान पाळतात की भाजपला जे नवं संविधान लिहायचं आहे आपल्या देशासाठी ते पाळणार आहे? हा विचार आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. विचार फार महत्वाचा आहे, कारण अगदी अमेरिकापासून, ब्रिटनपासून सगळीकडे निवडणुकीचं वर्ष आहे, तरी देखील सगळ्यांचं लक्ष आपल्या भारतावर आहे की आपला भारत कुठच्या दिशेने मतदान करणार, काय निवडणार, संविधान आणि लोकशाही निवडणार की भाजपचं बहुमत निवडणार, ह्याच्यावर सगळ्यांचं लक्ष येऊन. मला माहिती नाही आज किती बातम्यांमध्ये आलेलं आहे किंवा किती चॅनल दाखवलेलं आहे, पण चॅनल्स मधून, वाहिन्यांमधूनच काल एका चॅनलला नोटीस मिळाली, त्या चॅनलचं नाव योगायोगाने लोकशाहीच आहे. पुढच्या 30 दिवसासाठी लोकशाही बंद. देशाची आज ही स्थिती झालेली आहे की तुम्ही केंद्र सरकारच्या विरोधात काही बोलणार, या राज्यातली जी राजवट आहे म्हणजे सरकार मानतच नाही. मुळात हे सरकार घटनाबाह्य आहे, गद्दारांचं सरकार आहे, चोरांचं सरकार आहे आणि ते सरकार जे घटनाबाह्य आहे, गद्दारांचं आहे, पक्ष चोरणाऱ्यांचं आहे, हे सरकार असूच शकत नाही. ही राजवट आहे. पण यांच्या विरोधात जर तुम्ही काही बोलला, काही आंदोलन केलं तर लगेच तुमच्या मागे पोलीस पाठवतील. एक घोषणा सगळीकडे जाहीर होते, 50 खोके, 50 खोके. असं तुम्ही त्यांच्या सभेत जाऊन बोललात ना, लगेच तुमच्यावर केस होणार, लगेच तुमच्या मागे ईडी, IT, CBI, जी काही यंत्रणा आहे ती पाठवतात. पण न्याय हक्कांसाठी त्यांच्या ऑफिस समोर जाऊन आंदोलन करा, तुमच्यावर लाठीचार्ज करायला लावतील, तुमच्यावर गोळीबार करायला लावतील. पण हे क्रूर सरकार आपल्याला आता बदलायचं आहे, ती वेळ आलेली, ते वर्ष आलेलं आहे. बघा ना, आपल्या जे काही आपल्या राज्यात चालू आहे, जे मध्यंतरीच्या काळात मराठा आरक्षणासाठी जालन्यामध्ये बसलेले जे आंदोलक होते, हातात दगड घेतलेला का कोणी? नाही घेतलेला. तरी पण पोलिसांना पाठवून कशी डोकी फोडली, कसा गोळीबार केला गेला, कसा लाठीचार्ज केला गेला, एवढा क्रूरपणा कधी मी महाराष्ट्रात पाहिला नव्हता. आणि तुम्हाला अजूनही सांगतो मी, कदाचित त्या एसपीची बदली झाली असेल, कुठच्या तरी अधिकाऱ्यावर कारवाई झाली असेल, पण ह्या तिघांमधून म्हणजे एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, ह्या तिघांमधून खरा जनरल डायर कोण आहे हे अजून कळलेलं नाही. आदेश कोणी दिले ते अजून कळलेलं नाही. हे वातावरण हे बिघडत चाललेलं आहे. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचे, जाती जातीमध्ये भांडणं लावायची, दंगली कशा पेटू शकतो हे प्रयत्न करायचे, धर्मामध्ये दंगली कशा होऊ शकतात याचा प्रयत्न करायचा. हे सगळं चांगलं चाललेलं आहे, सुरळीत चाललेलं आहे. कुठेतरी एक व्हॉट्सअप सोडायचा, कुठेतरी एक पोस्टर लावायचा, कुठेतरी कोणाच्या गळ्यात काही हार घालायचा आणि त्या गावात, त्या जिल्ह्यामध्ये, त्या तालुक्यामध्ये दंगल कशी होईल आणि दंगल झाली की जे दोन मित्र आजूबाजूला राहत असतात त्यांच्यामध्ये भांडणं लागणार आणि मग आपण एकाला पेटवून मतं घेऊ शकतो आणि आपलं सरकार स्थापन करू शकतो. असं एक घाणेरडं राजकारण आपल्या राज्यात चाललेलं आहे. हे दुर्दैवी आहे. हे राजकारण कधी महाराष्ट्राने असं बघितलं नव्हतं. आपण इतर राज्यांची उदाहरण द्यायचो की ह्या राज्यात असं चालतं, त्या राज्यात असं चालतं, जातीपातीची भांडण त्या राज्यात आहे, हे असं चाललंय, ते तसं चाललंय. आपल्या राज्यामध्ये कधीही एवढी दोन धर्मांमध्ये, दोन जातींमध्ये, दोन जिल्ह्यांमध्ये, दोन तालुक्यांमध्ये भांडणं लागली नव्हती, जी आताच्या गेल्या 2 वर्षात लागलेली आहे. तसं जर पाहिलं गेलं तर 2 वर्षामध्ये नंबर 1 वर कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्राने, कोणी नेऊन ठेवलाय महाराष्ट्राचं पाहिलं गेलं तर हे मिंदे भाजप सरकार जे आहे, ह्याच सरकारने गेल्या 2 वर्षामध्ये देशामध्ये सगळ्यात जातीय दंगली जर झाली असतील तर आपल्या महाराष्ट्रात झाले, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. ह्याच सरकारच्या काळात गेल्या 2 वर्षात कधीही आपल्या इतिहासात एवढं भ्रष्ट सरकार नसेल असं भ्रष्ट सरकार आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे. तुम्हाला साधं काम जरी करून घ्यायचं असेल तरी तुम्हाला टेबलाच्या खाली पाकिट द्यायला लागतं. आणि टेबलाच्या खाली म्हणजे काय, टेबलाच्या वरतून दिलं तरी चालतं, मंत्र्यांना असं दिलं तरी चालतं. मंत्री पकडले जातात फोनवर, आमदार पकडले जातात, कोणाला धमकवताना, इंजिनियरला धमकवतात. आज दुर्दैव ह्याच गोष्टीचा आहे की तुम्ही IAS IPS ची एक्झाम द्या, MPSC ची एक्झाम द्या, कुठच्याही नोकर भरतीसाठी जा, एक तर तिथे पेपर फुटीचा घोटाळा आहेच. काल परवाकडे तलाठी भरतीमध्ये 200 मार्काचा पेपर आणि इकडे मिळाले किती? 215. हे जसं सरकार स्थापन केलं म्हणजे मुख्यमंत्र्यांना एक खातं जमत नाही, आता मुख्यमंत्री बनवलं असं झालं. पण हे करून झालं आणि तुम्हाला एखादं पद मिळालं, या गद्दार आमदारांचे, या गद्दार मंत्र्यांचे फोन येतात, SP बनायचे, कलेक्टर बनायचे, अमुक बनायचं, तमुक बनायचं, 3 कोटी दे, 5 कोटी दे, 10 कोटी दे, ही बोली लागली जाते आपली. म्हणजे राज्यावर नेमकं चाललं तरी कुठे आणि कसं ह्याच्यावर आपल्याला विचार करण्याची वेळ आलेली आहे. आज मी आपल्याकडे एवढ्यासाठी चाललोय की मी तुम्हाला विचारतोय, जे तुम्हाला 2 वर्षात दिसतंय डोळ्यासमोर, हे तुम्हाला पटणारं आहे का? हे तुम्हाला आवडणारं राज्य आहे का? जो महाराष्ट्र आपण गेल्या 2-2.5 वर्षाच्या आधी महाविकास आघाडी सरकार म्हणून डिसेंबर 2019 ते जून 2022 पर्यंत चालवत होतो, उद्धव साहेब जे मुख्यमंत्री म्हणून काम करत होते, मग कोविडच्या काळात असेल, त्याच्या आधी आणि नंतर असेल, कुठे दंगली होऊ दिली नाही आपण, कुठे जातीमध्ये तेढ निर्माण होऊ दिली नाही आपण. होय, तेव्हा पण आपली आरक्षणाची लढाई सुरूच होती, ते पण आपल्या सुप्रीम कोर्टात सुरूच होती, पण कुठेही धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये वाद निर्माण केले नाहीत आपण. जे काही चाललेलं महाराष्ट्रात ते चांगलं चाललं होतं, भलं चाललं होतं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण उद्योग वाढवण्याचा प्रयत्न करत होतो, रोजगार निर्मितीचा प्रयत्न करत होतो.
आज बघा, आज सगळे पक्ष, सगळे राजकीय पक्ष कशाला टिकून बसतात, कशाला आपल्यामध्ये वाद निर्माण करतात? 2000 वर्षापूर्वी काय झालं, 3000 वर्षापूर्वी काय झालं, 50 वर्षापूर्वी काय झालं, हे योग्य होते की ते योग्य होते, हे बरोबर बोलले होते की हे बरोबर बोलले होते, त्यांची विचारसरणी बरोबर होती की त्यांची विचारसरणी बरोबर होती, ह्याच्यावर आपल्याला भांडण ठेवलेलं आहे. पण आपल्या भविष्यासाठी कोण लढतंय, पुढच्या 50 वर्षाचं कोण बोलतंय, पुढच्या 100 वर्षाचं कोण बोलतंय, याचं काहीच काम नाही. ठीक आहे, आपल्याला आंदोलन करायला लागतात, आपण आपल्या वेगळ्या वेगळ्या कारणासाठी आंदोलन करत आहोत, पण ज्यांच्यासाठी आपण आंदोलन करत आहोत, ज्यांच्यासाठी आपण भांडत आहोत, जे आपल्यामध्ये दंगली पेटवत आहेत, त्या राजकीय नेत्यांनाच विचारलं पाहिजे की तुम्ही आम्हाला पुढच्या 50 वर्षात काय देणार? 50 वर्ष सोडा, पुढच्या 50 मिनिटात आम्हाला काय देणार? आश्वासन देऊ शकतात की आमच्या महिला आहेत त्या सुरक्षित राहतील? आश्वासन देऊ शकतात की आमच्या राज्यात जे तरुण आहेत, जे शिकलेले आहेत, ज्यांच्या हातात सर्टिफिकेट आहे, जे इंजिनियर आहेत, ते MBA आहेत, त्यांना नोकरी मिळेल? तुम्ही आश्वासन देऊ शकता का की आमचा जो शेतकरी बांधव आहे, कधी अवकाळी पावसामुळे असेल, कधी दुष्काळामुळे असेल, कधी गारपिटीमुळे असेल, तर नुकसान भरपाई वेळच्या वेळी मिळणार आहे, विम्याचे पैसे येतील? हे काही आश्वासन देऊ शकत नाही, पण देतात की खोटी आश्वासन देतात. आज बघा तुम्ही, आपल्या राज्यामध्ये कोण आनंदात आहे? महिलांचं जर विचारलं तर महिलांना सुरक्षित वाटत नाही, महिला आंदोलन करायला लागलेल्या आहेत. अंगणवाडीच्या आपल्या महिला असतील किंवा आशा वर्कर्स असतील, त्या आंदोलन करत आहेत, त्यांना वाटत नाही की हे मुख्यमंत्री आपले नुसतं आश्वासन देतात. आशा वर्कर्सचं मानधन वाढवू असं सांगितलं, बरोबर आहे आरोग्यमंत्र्यांनी. मानधन नुसतं पेपरवर वाढवलेलं आहे, त्याचा शासन निर्णय अजून आलेला नाही. 3 ते 4 महिने होते. आमच्या मुंबईमध्ये, आपल्या मुंबईमध्ये दहीहंडी मंडळानं सांगितलं होतं की तुम्ही कितीही थरावरनं पडलात तरी तुम्हाला आम्ही विमा देऊ. विमा अजून दिलेला नाही. खेळाचा दर्जा देऊ, दर्जा दिलेला नाही. हे असं सगळं राजकारण चाललेलं आहे, खोटी आश्वासनं चाललेली आहेत, सगळीकडे होर्डिंग दिसतात. यांच्या राजकीय नेत्यांचे 25-25 फुट लोक घेण्यावर उधळपट्टी सुरू आहे. पण जिथे खरा पैसा जायला पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांच्या हातात, म्हणजे गोरगरिबांच्या हातात, तिथे पैसा जात नाही, त्याच्या खात्यात जात नाही. अच्छे दिन येणार, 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 कधी येणार, कोणासाठी येणार? अच्छे दिन येतात ते फक्त एका राज्यासाठी येतात, गुजरात राज्यासाठी येतात. तर आनंदाची गोष्ट आहे. गुजरात पुढे गेलंच पाहिजे, आसाम पुढे गेलं पाहिजे, मणिपूरमध्ये दंगली थांबल्या पाहिजे, ते पण राज्य पुढे गेलं पाहिजे, काश्मीर पुढे गेलं पाहिजे, केरळ पुढे गेलं पाहिजे, मध्य प्रदेश पुढे गेलं पाहिजे. पण ह्या राष्ट्रामध्ये महाराष्ट्र देखील एक राज्य आहे, हा विसर आज भाजपला पडलेला आहे. आज बघा, जसं आपण आज इथे बोलत आहोत, आपली जी तळमळ आहे ती रोजगारांसाठी आहे, आपली जी तळमळ आहे, आपली लढाई आहे ती आपल्या न्याय हक्कांसाठी आहे. सुशिक्षित तरुण जाणार कुठे, बेरोजगार तरुण जाणार कुठे, याच्यासाठी आहे. दुसऱ्या बाजूला व्हायब्रंट गुजरात आहे, इथून सगळे उद्योग तिथे नेलेले आहेत. गेल्या 2 वर्षामध्ये एक तरी उद्योग असं सोडला का तुम्ही मला सांगा? वेदांत सगळ्यांनी? गेलं कुठे वेदांता फॉक्सकॉन? कुठे गेलं? एअरबस टाटा गेलं कुठे? बर्नड्रम पार्क गेलं कुठे? मेडिकल डिव्हाइस पार्क गेलं कुठे? सोलार एनर्जी पार्क गेलं कुठे? टेस्ला जाणार कुठे? वर्ल्ड कप फायनल गेली कुठे? 40 गद्दार गेली कुठे? आता समीकरण तुम्हाला कळलं असेल. Thank you बोला. चांगले गुजरात पुढे गेलं पाहिजे, प्रत्येक राज्य पुढे गेलं पाहिजे. प्रत्येक राज्य पुढे गेलं तर आपला देश पुढे जाईल. पण आमच्या राज्याचं जे 100% आमच्या हक्काचं आहे ते खेचून तिथे नेऊ नका, ह्याच्यासाठी आपली लढाई आहे, ही लढाई आहे. कारण गेल्या 2 वर्षात खूप वेळा सांगितलं जातं, आता वेदांता फॉक्सकॉन पेक्षा मोठा आता उद्योग आणू, अमुक करू, तमुक करू, पण काही मात्र काही इथे आलेलं नाहीये. गेल्या 2 वर्षामध्ये एक नवा पैसा फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटचा या राज्यात आला नाही. जो काही आला तो महाविकास आघाडीच्या काळात आला, तो अजूनही दाखवत आहे, पण स्वतःच्या काळात कुठचाही एक नवा पैसा या राज्यात आला नाही. अहो, नवा पैसा काय, नवा एफडीआय काय, जी तयार कामं आहेत ती महाविकास आघाडीच्या काळात केली. मुंबईला रायगडशी जोडणारा आपलं एमटीएचएल असेल, दिघा रेल्वे स्टेशन असेल नवी मुंबईमध्ये 8 महिने तयार आहे. पुण्याचं नवीन एअरपोर्ट असेल 4 महिने तयार आहे, नवीन एअरपोर्टची इमारत. पण हे सगळे कामं तयार असून उद्घाटन करायची वेळ नाही, तिथं सोडा. काल परवाकडे अयोध्येमध्ये जे नवीन विमानतळ केलेलं आहे त्याचं नामकरण झालं. त्याचं नामकरण असं इंटरनॅशनल एअरपोर्ट. स्वागत करतो आम्ही, त्याचा आनंद आहे, साजरा करतो आम्ही. गोव्यामध्ये एक नवीन एअरपोर्ट झाले मोप्याला, तिथे नाव दिले मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट. मनोहर पर्रीकर साहेब एक भाजपचे कार्यकर्ते होते, गोव्याचे माजी मुख्यमंत्री आहेत. स्वागत करतो आम्ही ते नाव द्यायचं. पण तसंच आपल्या महाराष्ट्रातून छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट जे आपण नाव दिलेलं ते ह्या सरकारने, केंद्र सरकारने अजून मंजूर केलं नाही. नवी मुंबईमध्ये दिबा पाटील आंतरराष्ट्रीय का राग एवढा आहे आमच्या महाराष्ट्रावर? हा राग महाराष्ट्रावर आहे, हा राग छत्रपती संभाजी महाराजांवर आहे, हा राग आमच्या इकडच्या स्थानिक भूमिपुत्रांवर आहे. नक्की भाजपने स्पष्ट करायला पाहिजे की दोन पक्ष तुम्ही फोडले, एक परिवार तुम्ही फोडलं, चांगलं चालणारं सरकार सगळ्यांचं तोडलं आणि हे सगळं करून खोके घेऊन, खोके वाटून, खोके घेऊन तुम्ही जे सरकार स्थापन केलेलं आहे तर नक्की कोणाच्या हिताचं सरकार आहे? आज कृषी क्षेत्र कोलमडलेलं आहे, आज बदली पोस्टिंग मध्ये पैसे घेतले जातात, आज उद्योग क्षेत्र कोलमडलेलं आहे. हे सगळं होत असताना आज तुम्ही जी मस्ती ह्या मंत्र्यांची बघताय, कोण कोणाला फोनवर शिवी देतंय, कोण खासदार कुठच्या आमदारला गद्दाराला शिवी देतंय, हे जे काही चित्र चाललेलं आहे, हे सर्कस ही चाललेलं आहे ना, कुठेतरी थांबली पाहिजे. गद्दारीबद्दल बोलायचं तर अजून खूप काही बोलू शकतो मी, आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्या डोळ्यासमोर झालेली गद्दारी. पण आज न्याय जो मागत आहोत आपण, हा न्याय नुसतं शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी मागत नाही, आपल्या राज्यासाठी मागत आहोत, आपल्या महाराष्ट्रासाठी मागत आहोत. आज हा आपण मागत आहोत हा नुसतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी मागत नाही, आपल्या संविधानासाठी मागत आहोत. हा न्याय आपल्या स्वतःसाठी मागत नाही, आपल्या देशासाठी मागत आहोत, देश हितासाठी मागत आहोत, लोकतंत्रासाठी मागत आहोत. कारण आज जर हे वर्ष 2024 आपण जर निर्धार करून आपली लोक इथून दिल्लीला पाठवली नाही तर दिल्ली तुमच्या डोक्यावर बसेल आणि तुमचा आवाज कधी पुढे ऐकणार नाही, कदाचित निवडणुकच होणार नाही. ही सत्य परिस्थिती आहे, ही ओळखून घ्या. आज कुठे ना कुठेतरी घाबरून लोक बोलत असतात, पण आता तो आवाज बाहेर फुटायला लागला. जसं परवाकडे मला वाटतं सगळ्या अवजड वाहनांच्या एका युनियनने देशभरात केंद्र सरकारला झुकवलं होतं, एक चुकीचा कायदा आणला म्हणून. तशी ताकद ही प्रत्येक इथे माणसामध्ये आहे. आपल्या महाराष्ट्रात आपण मोगलांना झुकवलेलं आहे, औरंगजेबाला झुकवलेलं आहे, आपण सगळ्यांना झुकवलेलं आहे. पण ही ताकद आपल्याला एकजूट आता आणायची आहे. हे वर्ष फार महत्वाचं आहे. पुढची 3-4 महिने लोकसभेची निवडणूक 2-2.5 महिन्यात लागतील, विधानसभेच्या निवडणुका कधी लागतील हे आता पुढच्या अर्धा तासात आपल्याला कळेल. पण हे सगळं होत असताना मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, आपल्या आपल्यामध्ये भांडणं लावली जातील, धर्मामध्ये भांडणं लावली जातील. तुम्ही विखुरले जाणार आहात का? विखुरले जाणार आहात का? आपल्या जातींमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाईल. ठीक आहे, आपली जी काही ओळख असेल, जी काही जात असेल, जे काही धर्म असेल, पंथ असेल, जी काही नावं असतील ती आहेत, पण आपण महाराष्ट्र आहोत, आपण हिंदुस्थान आहोत, आपण भारत आहोत हे विसरता कामा नये. आपली ताकदच आहे एकजुटीची. महाराष्ट्र म्हणून जसं महाविकास आघाडीमध्ये सगळे उजवे डावे सगळे आपण एकत्र आलेलो, सगळे धर्म, सगळे पंथ, सगळे जाती एकत्र आलेलो, कारण आपल्याला महाराष्ट्र पुढे न्यायचं होतं, आपल्याला आपलं भविष्य बदलायचं होतं, भवितव्य आणि गीत आपलं आपल्या मनात होतं. तसं जर तुम्हाला तुमची ताकद बघायची असेल ना एकजुटीची, सगळ्यांचे जरा हात वरती करा. आणि जर हात वरती केलेले आहेत तर आजूबाजूला बघा, ही जी ताकद दिसते ना तुम्हाला, की कुठच्याही महाशक्तीला तुमच्यासमोर नतमस्तक करून दाखवू शकते. ही ताकद आपल्याला ते एकजूट करायची, ही ताकद आपल्याला एकजूट करायची. मी तुमच्या सोबत, तुमच्या साथीने खांद्याला खांदा लावून तयार आहे लढायला, लढत आहेतच, आम्ही सगळे लढत आहोत. मी कदाचित परदेशी जाऊ शकलो असतो, दुसरं काही करू शकलो असतो, पण मला माझ्या महाराष्ट्रासाठी लढायचं आणि म्हणून मी ह्या मैदानात उतरलेलो आहे, या कुस्तीच्या मातीत उतरलेलो आहे. मला बाकी काही नको आहे, मला तुमच्याकडे फक्त एकच शस्त्र पाहिजे, ती म्हणजे हिंमत आणि ताकद. तुम्ही देणार का मला? मला तुमचे आशीर्वाद पाहिजे, तुमचं प्रेम मला. तुम्ही तुमची ताकद, तुमच्या ज्या काही मनातल्या ज्या कामना असतील, मनोकामना असतील, ज्या प्रार्थना असतील, त्याच्यात मला ठेवणार का?
कारण आपल्याला आता लढायचं आहे, लढायचं नाही तर जिंकायचंच आहे, हा निर्धार घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. इथून पुढे येत असतील आपले आशीर्वाद तर घेतच आहे, पण पुन्हा एकदा सांगतो, आपण जिंकणार, जिंकणार आणि जिंकणार.